तुमच्या मोबाईलमध्ये हजारो अॅप्स असतील, पण काही सरकारी अॅप्स तुमचं आयुष्य सोपं, सुरक्षित आणि फायद्याचं करू शकतात. आणि हो, हे अॅप्स आहेत सरकारकडून, तेही पूर्णपणे मोफत. ही पाच अॅप्स जर तुमच्या मोबाईलमध्ये नाही तर तुम्ही सरकारी योजनांचा, सवलतींचा आणि सुविधा मिळवण्याचा एक मोठी संधी गमावत आहात. आजच या ॲप्सबद्दल जाणून घ्या आणि स्वतःचं नुकसान होऊ देऊ नका. एक UMANG ॲप. UMANG म्हणजे Unified Mobile Application for New Age Governance. या एकाच ॲपमधून तुम्ही एक हजार दोनशे पेक्षा जास्त सरकारी सेवा वापरू शकता, जसं की आधार अपडेट, गॅस सबसिडी, पॅन सेवा, DigiLocker आणि बरंच काही. अगदी घरबसल्या. दोन DigiLocker. महत्वाची कागदपत्रं आता तुमच्या मोबाईलमध्ये, तेही अधिकृत स्वरूपात. Driving licence, Aadhaar card, marksheet त्यांचा डिजिटल कॉपी इथे सुरक्षित ठेवता येतो आणि ते सरकारीदृष्ट्या वैध देखील असतात. तीन आयुष्मान भारत आरोग्य सेतू ॲप. फक्त माहिती नाही, तर मोफत उपचार मिळवण्यासाठीही उपयुक्त. आरोग्यविषयक योजना, तपासणी केंद्रे आणि कोणी पात्र आहे याची माहिती मिळवण्यासाठी या ॲप्सचा उपयोग करा. चार BHIM ॲप. सरकारी डिजिटल पेमेंट ॲप, सुरक्षित, सोपा आणि भारतीय. जर तुम्ही फोनपे, गुगल पे वापरत असाल तर भीम का वापरत नाही? तुमचं डाटा भारतीय सर्व्हरवर सुरक्षित राहतो आणि व्यवहार झपाट्याने होतो. पाच mAadhaar ॲप. तुमचं आधार कार्ड नेहमी तुमच्यासोबत. या ॲपमधून तुमचं आधार अपडेट करा, कोड शेअर करा करा आणि हे सगळं तुमच्या मोबाईलवरूनच. ही ॲप्स फक्त सरकारी सेवा मिळवण्यासाठी नाही, तर तुमचा वेळ, पैसे आणि त्रास वाचवण्यासाठी आहे. तुमच्याकडे मोबाईल आहेच, मग या मोफत सुविधांचा वापर का करू नये? तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी Marathi Mitraला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण.